मी दिलीप राजपूत, आठवडगावचा रहिवासी. यापूर्वी गावची कविता केलो आहे, आता देशाची करतो. आवडली तर लाईक करा. अशी कशी रे भारत देशा, पुढाऱ्यांनी केली तुझी दुर्दशा. गांधीबाबांनी तुला केलं स्वतंत्र, राम राम म्हणून शेवटचा मंत्र. तुझ्यासाठी दिली जीवाची कुर्बानी भगतसिंहांनी, महात्माजींनी. इंग्रजांनी केली तुझी फारच मानहानी. किती ऐकावी तुझी दुर्दैवी कहाणी. लहान मुले ज्याचा चिरत आत्महत्या, पुढाऱ्यांनी केली तशी आमची दशा. अशी कशी रे भारत देशा, पुढाऱ्यांनी केली तुझी दुर्दशा. मंत्र्याने ऐकवल्या भरट कथा, गरिबाच्या कुणीच होता. बॉम्बस्फोट घडवून तुला फोडला माथा. भूमाते त्यांचा तुला झाला भार. स्वातंत्र्य मिळालं वाटलं होतं दिवस सुखात जातील चार, पण खुर्चीसाठी कुणी कुणावर करतोय वार. काय होईल तुझं सर्वांना चढली नशा. अशी कशी रे भारत देशा, पुढाऱ्यांनी केली तुझी दुर्दशा. पाकिस्ताननं घडवलं कारगिलचं युद्ध, पाकिस्तानलाही काडीची बुद्ध. भारतीय सैनिकांनी त्यांची उडवली शुद्ध. पाकिस्ताननं ओलांडली सीमारेषा, मता मंत्र्यांनी मतासाठी बदलली त्याची दिशा. काँग्रेस म्हटलं भाजप काढलं झोप, आमचा जाग काँग्रेसला तुम्ही काय बसला गप. भूमातेच्या सुपुत्रांनी वार केले सपासप, पाकिस्तानी सैनिकांनी त्यांच्या बाजूला ताशा. अशी कशी रे भारत देशा, पुढाऱ्यांनी केली तुझी दुर्दशा. मंत्र्यांनी केली फारच घाण, मंत्र्यांनी केली फारच घाण, कर्जात टाकावं लागेल देश घाण. असा तुम्ही दिलीप राजपूत म्हणतो माझा देश महान, भारत देश महान. जयहिंद, जय भारत.